नमस्कार, मी अश्विनी तडवळकर, BR news चॅनलच्या BEAUTY TIPS या कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत करते. सगळ्यांनाच आपण सुंदर दिसावं असं फारसं वाटत असतं आणि त्यासाठी आपण हवे ते प्रयत्नही करतो, पण जितकं आपल्याला नैसर्गिक पद्धतीने सुंदर दिसता येईल त्याची बात काही वेगळीच असते, हो की नाही? पण तरीही नव्या युगाप्रमाणे नवीन नवीन तंत्रज्ञान आलं आणि अत्याधुनिक काही पार्लरच्या क्षेत्रातल्या गोष्टी आल्या की त्या आपल्याला थोड्याशा आजमावून पाहाव्याशाच वाटतात आणि आपण तसं प्रयत्नही करतो. ते काही वाईट नाही, पण त्याचा अतिरेक होऊ नये याची मात्र आपण नक्कीच काळजी घ्यायला हवी. आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीची भेट घालून देणार आहे जी पार्लरच्या क्षेत्रामध्ये अत्याधुनिक असं तंत्र वापरत आहेत आणि अनेक क्लायंट्सना सुंदर बनवण्याचं काम करत आहेत. शिवाय त्याचबरोबर नॅचरल ब्युटी कशी आपण सांभाळली पाहिजे याचाही सल्ला त्या देतात. मी त्यांचं स्वागत करते. त्यांचं नाव आहे सची शहाणे जोडमोटे मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
BR news चॅनलच्या स्टुडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
आभारी.
<laughs> सगळ्यात आधी आपण कुठल्या व्यक्तीकडे जातो आणि त्या व्यक्तीकडून आपण कुठली टेक्नॉलॉजी किंवा कुठल्या पद्धतीचे उपचार करून घेणार आहे हे जाणणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याचा त्यांचा अभ्यास काय झालेला आहे किंवा ती व्यक्ती किती पारंगत आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण असं करूया की मॅडमनी कुठल्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे आणि पार्लरची सेवा कोणत्या नावाने सुरू आहे आणि कुठल्या भागात सुरू आहे हे आपण त्यांना विचारूया. मॅम प्लीज आम्हाला तुमच्याबद्दल थोडीशी माहिती द्या
माझं नाव शची शहाणे जोडमोटे. मी Reva beauty salon and academy हे आसऱ्यामध्ये कार्यरत आहे. 7 वर्षापासून मी सलोन चालवत आहे. मला जवळजवळ 20 वर्षापासूनचा एक्सपिरियन्स आहे.
आणि याच्या संदर्भातलं तुमचं एज्युकेशन काय झालंय ते नक्की सांगा मॅम.
माझं एज्युकेशन झालं आहे सिडॅस्को स्किन अँड बॉडी या थेरपीमध्ये मी सगळे पारंगत आहे. शिवाय हेअर ट्रीटमेंट्स हे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे कळलं असेल की यांचं स्पेशलायझेशन जे आहे ते स्किन आणि संपूर्ण शरीरशास्त्राचा अभ्यास, जसं की पॅरामेडिकलमध्ये अभ्यास केला जातो तशा पद्धतीचा अभ्यास करून त्यांनी सिडेस्को हा कोर्स देखील, म्हणजे जो पार्लरच्या क्षेत्रातला मान्यवर कोर्स मानला जातो तो त्यांनी केलेला आहे. मॅडम, मला तुम्हाला एक विचार असं वाटेल की पार्लरच्या क्षेत्रामध्ये खूप उत्क्रांती होते, म्हणजे खूप बदल होतोय. आता मोबाईल सर्व्हिस तर सध्या आहेच, पण सोशल मीडियामुळे काय झालं की आप ये कर लो, तुम्ही हे करा, हे जरूर पहा वगैरे वगैरे. आपण याचा विचार करत नाही त्याचा साईड इफेक्ट काय होईल किंवा चांगला परिणाम काय होईल किंवा जे काही असेल ते, पण शास्त्रशुद्ध उपचार घेणं कधीही उत्तम. म्हणजे घरच्या घरी काही कारभार करण्याआधी आपण त्याचा 100 वेळा विचार करायला हवा असं मला वाटतं. पण सध्या मार्केटमध्ये कशा पद्धतीच्या स्किन थेरपी चालू आहेत आणि तुम्ही स्वतः कुठल्या स्किन थेरपींना प्रेफर करता किंवा तुम्ही क्लायंटना कुठल्या पद्धतीचा उपचार घ्यायला सांगता किंवा सौंदर्य प्रसाधनासाठी सुचवता?
माझं म्हणणं आहे, एक 25 वर्षापासून स्किन केअर जास्त गरजेचं आहे आणि सोलापूरचं वातावरण असं आहे, त्यामुळे कंटिन्यू आपल्याला सनस्क्रीन वगैरे कंपल्सरी कॅरी करावं पाहिजे.
ओके.
एक 18 वर्षापासून कंपल्सरी सनस्क्रीन तर कंपल्सरी यूज केलं पाहिजे.
ओके.
आणि आपल्याकडे सध्याला हायड्रा फेशियलचा खूप जास्त ट्रेंड आहे, पण एक आहे की ते 30 नंतरचं करायचं ट्रीटमेंट्स आहेत.
म्हणजे तिशी उलटल्यानंतर त्याचा उपयोग करा.
हां, 25 पासून नंतर 30 पर्यंत जवळपास ते चालू करावं.
ओके.
त्याच्या आधीच्या स्किनला अजिबात गरज नाही आहे त्या ट्रीटमेंट.
अच्छा. पण ॲक्च्युली हे हायड्रा फेशियल म्हणजे मलाही ते पूर्ण अगदी माहिती नाही, ही काय पद्धती आहे, म्हणजे त्याचा फायदा काय आहे, लोकांना काय फायदा मिळतो त्याचा?
हायड्रामध्ये काय होतं, स्किन लिफ्टिंगचं काम होतं.
ओके.
स्किन पेनिट्रेशन जे सिरम्स वगैरे यूज केले जातात, तर पेनिट्रेट हे करतं आणि रिज्युनेट करण्याचं काम करतं.
अच्छा, म्हणजे अगदी सरळ भाषेत सांगायचं झालं तर तुमची तुकतुकीत कांती आणखीन उजळ आणि टाईट दिसण्यासाठी जो काही उपयोग होतो तो मला वाटतं हायड्रामध्ये.
होतो. होण्याचं हो, हायड्रामध्ये.
आता हायड्राच्या याच्यासाठी साधारण किती खर्च वगैरे येतो?
जवळजवळ आता कोरियन ग्लास फेशियलचा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्याच्यासोबतचं 3500 पर्यंतचा तो फेशियल जातो.
म्हणजे सुरुवात.
नॉर्मली हां, सुरुवात.
ओके. आणि मग मॅक्झिमम कितीपर्यंत?
मॅक्झिमम 5000 पर्यंत आहे तो फेशियल.
Okay, okay. पण त्याचे रिझल्ट्स खरंच चांगले आहेत का काय नेमकं?
ॲक्च्युली कसं असतं, सगळ्यांचं मॅन्युअली आणि मशीन ते डिफरन्स आहे.
ओके.
पण जेवढं मॅन्युअली आपण जाईल त्याच्यात बेस्ट बेटर ऑप्शन्स.
अच्छा. मग आपण हे रेग्युलर जे फेशियल्स करतो त्याचा उपयोग किती प्रमाणावर होतो? म्हणजे आपल्या शरीराचे जे काही पॉइंट्स आहेत ते स्ट्रेस केल्यानंतर किंवा ते टॅप केल्यानंतर?
आपण डेली खूप मसाज वगैरे काहीच करत नाही. स्किन रुटीन आपण काहीच फॉलो करत नाही. मग ते गरज आहे की मंथली आपण ते फेशियल केलं किंवा स्किन त्याला प्रेशर पॉईंट्स किंवा मसाज ते मसल्सला, त्याने स्किन टाईटनिंग होतं, स्किन चं पॉलिशिंग होतं, स्किनला ग्लो येतं.
पॉलिशिंग होतं
आणि जिथं बेली पॉईंट असतं स्किनच्या प्रत्येक एका लेअर पॉईंट्सला, तिथं त्याच्याने त्याचं प्रेशर येऊन काम करतं.
पॉइंटला.
जसं आपलं बेली काम करतं तसं ते आपल्या सगळ्या पॉईंट्सवरनं ते मोटार पॉईंट्सनी चांगलं
अच्छा, म्हणजे रेग्युलर करणाऱ्याला याचा निश्चित उपयोग होतो असं तुम्ही म्हणता.
उपयोग होणार.
बरोबर आहे, कारण आपण जसं केस रोज विंचरतो आणि त्याचं सर्क्युलेशन होतं छान पद्धतीने, तसं स्किनचंही आपण फारशी काही काळजी घेत नाही कामामध्ये, आणि विशेषतः मॅरिड वुमन्सना ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी वेळ मिळत नाही, कारण बऱ्याच गोष्टी आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिच्या पायाला भिंगरीच असते.
त्याला वेळच नाही पण.
पण मला असं विचारायचं आहे की रेग्युलर न जाता आपण घरच्या घरी कुठल्या प्रकारची काळजी घेऊ शकतो?
रुटीनमध्ये रोज तुम्हाला एक टोनर यूज करायचा चांगल्या कंपनीचा, चांगल्या ब्रँडचा. एखादा मॉइश्चरायझर यूज करायचा. स्किन अकॉर्डिंग, तुमचं ऑइली स्किन असेल तर जेल बेसमध्ये यूज करा आणि जर ड्राय स्किन असेल तर तुम्ही क्रीम बेसमध्ये यूज करा. त्याच्याने चांगला निश्चित फायदा होतो. आणि सनस्क्रीन कंपल्सरी यूज करा.
ओके.
गॅसच्या समोर जाताना पण सनस्क्रीन यूज करा.
ओ, अच्छा. म्हणजे त्याचा परिणाम काय होतो सनस्क्रीनचा?
सनस्क्रीननी तुमचं स्किन जो जो पिगमेंटेशन सोलापूरमध्ये जास्त दिसतो, तो सगळे मेलॅनिन जो स्किन टॅनिंग होते, तो तुमचं उन्हाचं हे होतं.
टॅनिंग पण हो.
गॅसचे पण जे हे येतात गरम वाफ वगैरे, तो सगळे तो प्रोटेक्ट करतो स्किनला.
वाफा. ओके. आणि आपण सौंदर्य प्रसाधनं जी वापरतो, जसं की CC cream म्हणा किंवा BB cream म्हणा, फाउंडेशन आहे, कोणी आयलायनर वापरतं, मस्करा वापरतं, लिपस्टिक हार्ड लेवलवरती वापरतात, तर त्याचा परिणाम कितपत होतो स्किनवरती? आता तुम्ही स्किन स्पेशालिस्ट आहात म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारते.
अच्छा. कसं आहे, कंपनी ब्रँड अकॉर्डिंग सगळे वेगवेगळे प्रोडक्ट आहे आणि क्वालिटी आहे.
ओके.
त्यामुळे त्याला आपण हे नाही करू शकत. पण इंडियामध्ये असं आहे की हार्ड प्रोडक्ट म्हणजे जे यूज केले जातात ते खूप प्रमाणात आहे. त्यामुळे कॅन्सरकडे जास्त चाललं.
ते खरं आहे का पण तितक्या प्रमाणावरती?
खरं आहे.
म्हणजे <laughs> सुंदर दिसणं आणि केमिकलाइज्ड सौंदर्य प्रसाधने वापरणं याचा कुठेतरी थोडासा जवळीकता आहे, पण त्याचा धोका पुढे काही होऊ नये याची काळजी घ्यावी लागते.
आहे. खूप खूप प्रमाणात झोका.
मग ह्याच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
शक्य तेवढं घरातलं यूज करा. काजळ वगैरे ते आपण घरात बनवतात घरगुती, तसं यूज करा.
मला वाटतं पपई किंवा मग काकडीचा रस, दही,
काकडीचा रस आहे, बटाट्याचा रस आहे.
लिंबाचा सुद्धा काहीतरी वापर करतात, तर त्याचा काय काय वापर करू शकतो?
रस आहे.
फॉर एक्झाम्पल एक 5-6 उदाहरणं आम्हाला सांगा.
बटाट्याचा रस जर त्याचं लिक्विड लावलं किंवा ते सोलून साल्ट जरी लावलं ना, त्याच्याने पिगमेंटेशन कमी होतं.
ओके.
टमॅटोनी फेअरनेस येतं.
अरे बापरे, हो का? आणि काकडीच्या रसानी?
काकडीच्या रसानी कूलिंगचा इफेक्ट होतो, हायड्रेटिंगचं काम करतं ॲलोवेरा आणि काकडी.
ओके. काही जण जायफळ उगाळतात, त्याच्यामध्ये चंदनाचं.
ते पिंपल्ससाठी वगैरे चांगलं बेनिफिट्स होतं.
स्किन टाईटनिंगसाठी काय करता येऊ शकेल?
स्किन टाईटनिंगसाठी तुम्हाला प्रॉपर एक मसाज आहे आणि स्किन टाईटनिंग ऑइल्स अच्छा छान प्रकारचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतात. तुम्ही ते यूज करू शकता आणि खूप छान रिझल्ट आहेत.
आणि अगदीच आपण बाहेरचं काही नाही यूज केलं, घरच्या घरी आपण कुठलं तेल वापरायचं ठरवलं तर कोणतं तेल वापरावं?
ग्लिसरीन यूज करू शकता तुम्ही.
बदामाचं तेल हे छान उपकारक असतं त्वचेला.
पण स्किन अकॉर्डिंग बघावं लागेल ना. ऑइली स्किन असेल तर तुम्हाला बदाम तेल चालणार नाही.
ओके. मग आपण जर का संमिश्र म्हणजे कॉम्प्लेक्स म्हणतो ना आपण, मला वाटतं त्याला, तशा त्वचेला कोणत्या प्रकारचा तेलाचा हे चालेल मसाज?
एक असं आहे ना, एक पेनिट्रेट होणारं स्किनमध्ये ऑइल आणि एक विदाऊट पेनिट्रेट. मग या लोकांसाठी जर ऑइली स्किन असेल तर विदाऊट पेनिट्रेट ऑइल मिळतात, ते यूज केलं तरी त्याने बेटर अजून.
ओके. अच्छा, म्हणजे बाजारात हे अशा प्रकारचे मिळतात.
हो,
मग त्याच्याशी आपण ज्या नेहमीच्या आपल्या ब्युटिशियन्स आहेत त्यांच्याशी कनेक्ट राहून चौकशी आपल्या स्किनची त्यांच्याकडे करून, चौकशी करून आणि मग त्या पद्धतीने त्याचा उपचार करायला हवा.
चांगल्या प्रकारे माहिती यूज केलं.
ओके. आपण वरून बऱ्याच गोष्टी घेतो, पण पोटातून काय घेतल्यानंतर स्त्रीला स्किन हेल्दी ठेवता येईल किंवा मग तिचा डाएट कसा असावा याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
म्हणजे इंडिया कंट्रीमध्येच स्त्रियांचं सगळ्यात जास्त उरलेलं शिळं अन्न खाण्याचं प्रमाण जास्त आहे.
<laughs> हे तुम्हालाही पटत असेल कदाचित.
त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं आहे, तुम्ही एखादं फ्रूट खाल्लं पाहिजे, कलरवाला फ्रूट, एखादं व्हेजिटेबल, एखादं पालेभाजी चांगल्या प्रकारे, एखादी कडधान्य कंपल्सरी तुमच्या डाएटमध्ये एखादं त्या गोष्टी कंपल्सरी हवं. झोप हवी, 6 तासाची तरी निदान झोप पाहिजे व्यवस्थित.
अच्छा.
सोबत तुम्हाला वॉकिंग किंवा काहीतरी एक्सरसाइज पाहिजे.
एक्सरसाइज पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, नुसतं सौंदर्य प्रसाधनं लावून चालत नाही, तर आहार, विहार, योग हा जो त्रिसूत्री मांडलेला आहे आपल्या पूर्वजांनी, ते जास्त महत्त्वाचं आहे. फेशियल्सच्या बाबतीत आपण बोलत होतो तेव्हा मला असं वाटलं की आपण खूप सारे पैसे मोजून ह्या सगळ्या गोष्टी घेतो, करतो, लावतो. पण तुम्ही हे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे की झोप खूप महत्त्वाची आहे, जी की आपल्या मोबाईलमुळे आपल्या हातात राहिलेली नाही आहे. रात्री आपण जरी बेडवर पडलेलो असलो तरी बोटं मात्र चालू असतात आणि डोळेही न थकता बराच वेळ जागे राहतात.
जातातच.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? झोप जी म्हणालात तुम्ही, तर त्याच्यासाठीचा सल्ला काय असेल एक ब्युटिशियन म्हणून सौंदर्यवतींना काय केलं पाहिजे?
कंपल्सरी 6 to 7 hours झोपलं पाहिजे. मोबाईल तुम्ही एनी how एक 9 वाजता तुम्ही ते साईडला ठेवून झोपणं महत्त्वाचं आहे. जेवणाच्या 1 ते 2 तासानंतर तुमचं झोप हे खूप गरजेची गोष्ट आहे. ते झोपला तर तुमचे डार्क सर्कल्स हे खूप प्रमाणात कमी होतात. पिगमेंटेशनला पण प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे जे तेज आहे चेहऱ्यावरचं ते ॲटोमॅटिकली पुन्हा ग्रो अप होऊ शकतं.
तो वाढ ग्रो होतो.
अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या BEAUTY TIPS घेण्यासाठी आणि आपण आजमावण्यासाठी पुन्हा एकदा भेटणार आहोत सची मॅडम यांच्यासोबत दुसऱ्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.